तर नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र Education Zone मध्ये आपलं स्वागत आहे. T C S explanation सिरीजमधलं आजचं क्वेश्चन पेपर आहे B M C क्लर्कचं, B M C कार्यकारी सहाय्यकचं. चार डिसेंबर दोन हजार चोवीसला क्वेश्चन पेपर झालेला होता आणि शिफ्ट कोणती आहे या ठिकाणी? थर्ड शिफ्ट आहे. या ठिकाणी आपण इंग्लिश ग्रामरचं एक्सप्लेनेशन बघणार आहोत. बघा मित्रांनो, आगामी महिला बालकल्याण विभागाची एक्झाम असो किंवा समाज कल्याण विभागाची एक्झाम असो किंवा वनसेवकची एक्झाम असो मित्रांनो, या सर्व एक्झाम्सकरिता एक्सप्लेनेशन अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक पण करत चला. तर बघा, ग्रामरच्या पहिल्या पार्टचा पहिला क्वेश्चन ब्लँक आपल्याला या ठिकाणी फिल करायचे आहे. It reflects the writer as he was when he wrote it. म्हणजे जेव्हा रायटर लिहितो, जेव्हा लेखक लिहितो तेव्हा त्याच्या लिखाणातून असे लक्षात येते किंवा असे दिसून येते मित्रांनो. काय दिसून येते ते समोर आहे. Naive, trustful for love and friendship. Okay, love आणि फ्रेंडशिप करिता असलेलं त्याचं नेव म्हणा म्हणजे साधेपणा म्हणा. ओके, साधेपणा. त्यानंतर अजून काय दिसून येतं? ट्रस्टफुल म्हणजे या ठिकाणी विश्वासूपणा म्हणू आपण. ओके, विश्वासूपणा. ओके, त्याच्या लिखाणातून दिसून येते मित्रांनो. आणखी काहीतरी असेल या ब्लँकमध्ये जे दिसून येत असेल तर बघा, हेल्दीपणा दिसून येईल का मित्रांनो? आरोग्यदायीपणा तर नाही. ओके, त्यानंतर डिप्रिव्ह म्हणजे वेगळे करणे होते मित्रांनो, हा पण या ठिकाणी ऑप्शन येणार नाही. त्यानंतर ॲम्बिशियस, ॲम्बिशियस म्हणजे काय होईल? महत्त्वाकांक्षा होईल. ओके, महत्त्वाकांक्षा. आणि त्यानंतर ईगर म्हणजे काय होईल? उत्सुकता होईल, उत्सुकता. ओके, उत्सुकता. तर काय यायला पाहिजे मित्रांनो? लव आणि फ्रेंडशिपची महत्त्वाकांक्षा म्हणजे लव आणि फ्रेंडशिप करिता असलेली महत्त्वाकांक्षा दिसून येईल की उत्सुकता दिसून येईल? तर बघा मित्रांनो, एखादं उद्दिष्ट असतं किंवा एखादं त्याचं गोल असतं, एम असतं. ओके, एम किंवा गोल असतं आणि त्याच्या मागे जर धडपड त्याची सुरू असते मित्रांनो, तर तेव्हा त्या ठिकाणी आपण महत्त्वाकांक्षा यूज केलं असतं. पण या ठिकाणी काय आहे? प्रेम आणि मैत्री आहे. तर प्रेम आणि मैत्रीसाठी काय असेल मित्रांनो? उत्सुकता असेल. तुमचं चौथं ऑप्शन ईगर करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा, पुन्हा आपल्याला या ठिकाणी ब्लँक फिल करायची आहे. They blank let me do anything. Okay, but they like talking to me and they like to hear my broken Punjabi. बघा मित्रांनो, या ठिकाणी लाईक आलेला आहे वर्ब. ओके, आणि या ठिकाणी काय आलेलं आहे? लव आलेला आहे. ओके, वर्ब आलेला आहे मित्रांनो, लाईक आणि लव हे कोणते वर्ब आहेत मित्रांनो? प्रेझेंट टेन्स आहे. ओके, प्रेझेंट टेन्स आहेत. तर जनरली आपण प्रेझेंट टेन्स बरोबर दुसऱ्या क्लॉजमध्ये पास्ट टेन्सचा यूज करू का मित्रांनो? तर नक्कीच नाही. पण या ठिकाणी बघा, जर आपण या ठिकाणी पास्ट टेन्स जर यूज केलं मित्रांनो तर हे वाक्य चुकीचे ठरेल. तर बघा, या ठिकाणी हॅड आलेला आहे. ओके, तर हॅड हा पास्ट टेन्स बनवेल मित्रांनो, हा ऑप्शन कटेल. त्यानंतर बघा वॉज आलेला आहे, वॉज पण पास्ट टेन्स बनवेल मित्रांनो, हा पण ऑप्शन कटेल. त्यानंतर बघा कॅन्ट आणि नॉट आहे मित्रांनो, या ठिकाणी पण नॉट आहे, या ठिकाणी पण नॉट आलेला आहे, म्हणजे हा स्ट्रक्चरच काय झालेला आहे? चुकलेला आहे. ओके, तर या ठिकाणी काय आहे मित्रांनो? नक्कीच पहिला ऑप्शन, एकच ऑप्शन उरला या ठिकाणी, पहिला ऑप्शन करेक्ट असेल. ओके, आणि विल जर सेंटेन्समध्ये घेतलं घेतलं मित्रांनो तर मिनिंग काय होईल बघा, they will not let me do anything, ते मला काहीही करू देणार नाही. बट परंतु या ठिकाणी घ्यायचं नाही मित्रांनो, या परंतु या ठिकाणी घ्यायचं नाही, अर्थ या बटचा परंतु घ्यायचा नाही मित्रांनो, जरी घ्यायचा. ओके, जरी त्यांना, okay, they like talking to me, जरी त्यांना माझं बोलणं आवडत असलं, ओके, आणि They love to hear my broken Punjabi. जरी त्यांना माझी तुटक फुटक असलेली पंजाबी बोलणं आवडत असलं, ओके, तरी ते मला काही करू देणार नाही असं या ठिकाणी मिनिंग निघतं मित्रांनो. एक प्रकारे एक कंडिशनल सेंटेन्स, ओके, कंडिशनल सेंटेन्सचं या ठिकाणी काय निघत आहे, सेन्स निघत आहे मित्रांनो. आणि कंडिशनल सेंटेन्समध्ये फक्त इफ हा कंजक्शन असलाच पाहिजे असं नाही मित्रांनो, तर कधी कधी वेनचे जे सेंटेन्स असतात, वेन ज्या ठिकाणी येतं कंजक्शन म्हणून, ते पण सेंटेन्स कंज म्हणजे कंडिशनल सेंटेन्स असतात आणि बटवाले सेंटेन्स पण कंडिश कंडिशनल सेंटेन्स असतात मित्रांनो. आणि कंडिशनल सेंटेन्सचा जो पहिला प्रकार आहे झिरो कंडिशन, त्यामध्ये if clause, okay, if clause जर सिम्पल प्रेझेंटमध्ये येत असेल मित्रांनो, if clause जर सिम्पल प्रेझेंटमध्ये येत असेल तर त्यानंतरचा येणारा क्लॉ क्लॉज कसा असेल मित्रांनो, सिम्पल फ्युचरमध्ये येईल. ओके, सिम्पल फ्युचर, म्हणून या ठिकाणी सिम्पल फ्युचरचा यूज केला आहे मित्रांनो. पहिला ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा ग्रामॅटिकल करेक्ट सेंटेन्स आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. बघा जेव्हा एरर अशी शोधायची असते मित्रांनो, ग्रामॅटिकल एरर शोधायची असते तेव्हा आपण सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंट आधी चेक करत असतो. ओके, तर बघा या ठिकाणी एक व्यक्ती आलेली आहे, डा चुना, ओके, डा कुन्हा म्हणा काहीतरी असेल, हा व्यक्ती ऑल्सो अटेम्प्टेड आहे. ओके, म्हणजे या सब्जेक्टसाठी हा वर्ब आलेला आहे, या ठिकाणी बरोबर आलेला आहे मित्रांनो. त्यानंतर जर बघितलं संजय हॅड नाईटमेअर्स, ओके, म्हणजे संजयचे काही नाईटमेअर होते असं या ठिकाणी म्हणत आहे. संजयसाठी हॅड आलेला आहे, पास्ट आहे मित्रांनो, हा पण करेक्ट आलेला आहे. ओके, त्यानंतर जर बघितलं there subject आहे, there was, okay, या ठिकाणी पण बरोबर आले आहे. त्यानंतर बघा टीन आहे मित्रांनो, टीन हा काय एक मेटल आहे. ओके, टीन मेटल आहे, हॅज बीन डिस्कवर. बघा मित्रांनो हा टीन हा मेटल काही डिस्कवर करू शकतो का मित्रांनो? नक्कीच नाही. म्हणजे हा जो सब्जेक्ट आलेला आहे या ठिकाणी हा काय आहे, निर्जीव सब्जेक्ट आहे मित्रांनो. आणि निर्जीव सब्जेक्ट जनरली आपल्याला पॅसिव्ह व्हॉइसमध्ये भेटतो. ओके, पॅसिव्ह व्हॉइसमध्ये. ओके, तर आपल्याला पॅसिव्हचा स्ट्रक्चर पण या ठिकाणी पाहिजे होता. ओके, तर बघा या ठिकाणी जर पॅसिव्हचं स्ट्रक्चर घेतलं असतं हॅज बीन, त्यानंतर या ठिकाणी काय आलेलं असतं मित्रांनो, डिस्कवर्ड आलेला असतं. ओके, डिस्कवर्ड या ठिकाणी एका व्ही थ्रीची आपल्याला गरज होती मित्रांनो, डिस्कवर्ड हा व्ही थ्री होईल. ओके, त्यामुळे या दुसऱ्या ऑप्शनमध्ये काय असेल मित्रांनो, एरर असेल, म्हणजेच ग्रामॅटिकली एरर म्हणजे ग्रामॅटिकली इनकरेक्ट दुसरं सेंटेन्स असेल. ओके, त्यानंतर बघा चार पॅरेग्राफ्स या ठिकाणी दिलेले आहेत आणि एका पॅरेग्राफमध्ये स्पेलिंगची एरर असलेली तुम्हाला शोधायची आहे. तर बघा मित्रांनो पहिलं जर पॅराग्राफ बघितला आपण तर या ठिकाणी बघा शॉर्ट हाऊस आहे, या शॉर्ट हाऊसमध्ये कोणतीही स्पेलिंग एरर नाही. त्यानंतर फेल्ट पण बरोबर आहे, स्क्वेअर पण बरोबर आहे. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो स्लिप्ड आहे. ओके, स्लिप्ड आहे, स्लिपची स्पेलिंग या ठिकाणी काय असेल मित्रांनो, चुकलेली असेल. तुम्हाला या ठिकाणी काय पाहिजे होती, डबल पी पाहिजे होती. ओके, ही स्पेलिंग कशी झाली असती, S L I double P okay E D झाली असती. ओके, स्लिपची स्पेलिंग. त्यानंतर जर बघितलं पुन्हा एरर आलेली आहे ॲडव्हेंचरची. ओके, ॲडव्हेंचरची स्पेलिंग कशी असेल मित्रांनो, A D V E N T U R E असेल मित्रांनो. या ठिकाणी ई हवं होतं, ई एच्या जागी ई पाहिजे होतं. ओके, म्हणजे एकाच पॅरेग्राफमध्ये आपल्याला दोन स्पेलिंग मिस्टेक मिळालेले आहेत. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो, या ठिकाणी व्हॉइस रॉय आहे. ओके, बघा व्हॉइस रॉयची स्पेलिंग हीच बरोबर आहे मित्रांनो, तुम्ही अशी लिहून चुकीचं करून बसू नका. बघा V O I C E R O Y. बघा मित्रांनो, या ठिकाणी व्हॉइस, व्हॉइस हा आवाज आहे मित्रांनो, हा आवाज या ठिकाणी येणार नाही, तर काय येईल V I C E, he spelling काय असेल, करेक्ट असेल. ओके, त्यानंतर जर बघितलं अँटॅगोनिझम हा पण बरोबर आहे. त्यानंतर पोर्तुगीजची स्पेलिंग पण बरोबर आहे मित्रांनो, कन्व्हर्जन आणि क्रिस्टॅनिटीची स्पेलिंग पण बरोबर आहे. त्यानंतर बघा काय दिसत आहे तुम्हाला, प्लीज इझी आहे, लुक इझी आहे मित्रांनो, करंट पण इझी आहे. त्यानंतर स्ट्रॉबेरीची स्पेलिंग पण या ठिकाणी बरोबर आलेली आहे. ओके, त्यानंतर बघा सूप आहे, सूपची स्पेलिंग पण या ठिकाणी बरोबर आलेली आहे मित्रांनो. म्हणजे सर्व स्पेलिंग या ठिकाणी तिन्ही याच्यात बरोबर दिसत आहे मित्रांनो. पण जो पहिला पॅ-, पॅरेग्राफ आहे या पॅरेग्राफमध्ये स्लीपमध्ये चुकीची आहे आणि ॲडव्हेंचरमध्ये एरर आहे. ओके, स्पेलिंग एरर आहे, तुमचं पहिलं ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा आपल्याला असं सेंटेन्स शोधायचं आहे की त्यामध्ये काय असेल, प्रेझेंट कंटिन्यू टेन्स असेल. बघा प्रेझेंट कंटिन्यू टेन्सचा फॉर्म्युला किंवा स्ट्रक्चर जर बघितलं मित्रांनो तर काय होईल, बघा सब्जेक्ट येईल. ओके, सब्जेक्ट, त्यानंतर is, okay, त्यानंतर is plus V four येईल मित्रांनो. व्ही फोर म्हणजेच काय होईल, I N जीवाला verb. Okay, is plus is am किंवा आर पण येऊ शकतो. ओके, आर. बघा या ठिकाणी am is are plus V four, V four म्हणजेच काय होईल, I N जीवाला वर्ब. ओके, तर बघा या ठिकाणी हा स्ट्रक्चर तुम्हाला कुठं दिसत आहे, have visited आहे मित्रांनो, एम is R पैकी काही आलेला आहे का, नाही आलेला आहे. ओके, त्यानंतर हॅज बीन आहे मित्रांनो, हा पण या ठिकाणी होणार नाही. ओके, have visited म्हणजे हा टेन्स कोणता होईल मित्रांनो, या ठिकाणी प्रेझेंट परफेक्ट होईल. ओके, परफेक्ट. त्यानंतर जर बघितलं हॅज बीन अटेंडिंग आहे मित्रांनो, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस होईल. ओके, प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस. त्यानंतर जर बघितलं ही मे, बघा या ठिकाणी मॉडल ऑक्झिलरीवाला या ठिकाणी वर्ब आलेला आहे आणि यामध्ये जनरली सिम्पल प्रेझेंट येतं. ओके, तर बघा मित्रांनो पहिला ऑप्शन is plus practising आलेला आहे, म्हणजेच या ठिकाणी is plus V four आलेला आहे मित्रांनो. तुमचं करेक्ट ऑप्शन कोणतं असेल, पहिलं. ओके, पहिलं ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा ब्लँक या ठिकाणी फिल करायची आहे. बघा though I had not met the lady before. बघा मित्रांनो या ठिकाणी काय आलेलं आहे, हॅड not met आलेला आहे, म्हणजेच या ठिकाणी कोणता टेन्स आहे मित्रांनो, पास्ट टेन्स आहे. ओके, आणि जनरली जर एका क्लॉजमध्ये जर पास्ट टेन्स असेल मित्रांनो तर आपण दुसऱ्या क्लॉजमध्ये सुद्धा कोणता टेन्स यूज करतो, पास्ट यूज करतो. ओके, पास्ट. तर बघा या ठिकाणी पास्ट टेन्स असण्यासाठी कोणता ऑप्शन घ्यावा लागेल मित्रांनो, या ऑप्शनमध्ये सर्व वर्ब दिलेले आहेत. बघा नोविंग हा ऑप्शन घेणार का मित्रांनो पास्ट बनवायसाठी, नाही घेणार. त्यानंतर नोट घेणार का, नोट तर हा चुकीचा आहे. ओके, या ठिकाणी हा पण नाही घेणार. त्यानंतर नोज आहे मित्रांनो, नोज पण आपल्याला घेता येणार नाही पास्ट बनवण्यासाठी, तर काय घेणार आपण, न्यू घेणार. न्यू हा काय मित्रांनो एक व्ही टू आहे, वर्बचा सेकंड फॉर्म आहे आणि वर्बचा सेकंड फॉर्म कोणत्या टेन्समध्ये यूज केला जातो मित्रांनो, सिम्पल पास्टमध्ये. ओके, तुमचं तिसरं ऑप्शन करेक्ट असेल.
त्यानंतर बघा ग्रामरच्या दुसऱ्या पार्टचं पहिला क्वेश्चन, आपल्याला एरर शोधायचे, एरर फाइंड करायचे आहे. The sprinted up hill beside the summit. बघा मित्रांनो, समिट म्हणजे काय होतं? शिखर होतं. ओके, शिखर होतं. ओके, आणि त्यानंतर स्प्रिंटेड म्हणजे काय होईल? चढाई करणे होईल. अप हिल म्हणजेच एखादी टेकडी म्हणू. ओके, तर बघा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, ही जी टेकडी आहे बिसाइड the summit आहे, म्हणजे शिखराच्या, शिखराच्या कशी असेल मित्रांनो? बघा बिसाइड, एक बिसाइड असतं B E S I D E S आणि दुसरा बिसाइड असतं. ओके, बिसाइड. बघा या बिसाइडचे मिनिंग काय होते मित्रांनो? ला सोडून होतं. ओके, ला सोडून म्हणजे एक्सपेक्ट करून. ओके, एक्सेप्ट करून. ओके, ला सोडून. ओके, एक्सेप्शन म्हणतो आपण, तोच एक्सेप्शन म्हणजेच काय असेल मित्रांनो? बिसाइड्स असेल. ओके, आणि बिसाइड म्हणजे याचा अर्थ काय होईल मित्रांनो? च्या बाजूला होईल. ओके, च्या बाजूला. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण मिनिंग काय घेणार? या शिखराच्या, शिखराला सोडून असलेली टेकडी होईल की शिखराच्या बाजूला असलेली टेकडी होईल मित्रांनो? तर नक्कीच शिखराच्या बाजूला असलेली टेकडी होईल. या ठिकाणी बघा बिसाइड्स नव्हतं पाहिजे मित्रांनो, तर काय पाहिजे होतं? बिसाइड पाहिजे होतं. ओके, तुमचं या ठिकाणी एरर असेल मित्रांनो दुसऱ्या पार्टमध्ये. दुसरा पार्ट कुठं आहे? या ठिकाणी आहे. ओके, तुमचं दुसरा आन्सर करेक्ट असेल. त्यानंतर पाच क्वेश्चन पॅसेजचे आलेले आहे मित्रांनो. पॅसेज जनरली आपण डिस्कस करत नाही. त्यानंतर बघा करेक्ट पंक्च्युएशनचा क्वेश्चन आलेला आहे. Mehta was surprise to find a gift waiting for her blank the doorstep. बघा मित्रांनो, या ठिकाणी डोअर स्टेप आहे आणि डोअर स्टेप हा एक काय मित्रांनो? प्लेस आहे आणि प्लेससाठी आपण जनरली काय यूज करतो? ॲट यूज करतो. ओके, तुमचं पहिलं ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा सिम्पल पास्ट टेन्सचा यूज आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. शी ब्लँक विजिट आहे the museum yesterday. Okay, म्हणजे काल तिने येस्टरडेला, ओके, म्हणजे काल म्युझियमला काय दिली? भेट दिली असे या ठिकाणी म्हणायचं आहे. ओके, तर बघा मित्रांनो, विजिटचं आपल्याला पास्ट सिम्पल पास्ट टेन्स करायचं आहे. ओके, तर सिम्पल पास्टचा सब्जेक्ट काय असेल मित्रांनो? Subject plus V two plus object असेल. ओके, तर आपल्याला या ठिकाणी व्ही टूचा यूज करावा लागेल ना मित्रांनो. तर बघा व्ही टू कुठं आहे? विजिट व्ही टू येईल का? व्हिजिटिंग व्ही टू येईल का? नाही येणार. ओके, त्यानंतर विजिट पण व्ही टू येणार नाही मित्रांनो. तर व्हिजिटेड काय असेल मित्रांनो या ठिकाणी? व्ही टू असेल, वर्बचा दुसरा फॉर्म असेल. ओके, पहिला ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा सिच्युएशनला रिप्लेस करून आपल्याला मोस्ट सुटेबल प्रोवर्ब या ठिकाणी शोधायचे आहे. बघा सिच्युएशन काय आहे मित्रांनो? While writing the first draft of her research paper she work meticulously. Meticulously म्हणजे काय होईल मित्रांनो? बारीक सारीक. Okay, and mention the all the details making her work easy for later. बघा मित्रांनो, ती काय करत आहे? एक ड्राफ्ट बनवत आहे तिच्या रिसर्च रिसर्च पेपरसाठी. तर बघा मित्रांनो, ते बनवताना ती काय करत आहे? शी वर्क मेटॅक्युलसली म्हणजेच सर्व बारीक सारीक सगळं काही काय करते, ऑल the details काय करत आहे मित्रांनो त्या ठिकाणी मेन्शन करत आहे. म्हणजेच ओके, म्हणजेच काय होईल तिला making her work easy for later, म्हणजे नंतरचं जे काम आहे असेल ते तिला इझी जावं किंवा नंतर कोणत्याही प्रॉब्लेम्स येऊ नये म्हणून ती आताच काय करत आहे मित्रांनो, सर्व बारीक सारीक आणि सर्व details all mention all the details, म्हणजे सर्व काय करत आहे, बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देऊन सर्व डिटेल भरत आहे मित्रांनो या ठिकाणी. कारण तिला काय करायचं आहे म्हणजे तिचं वर्क ओके समोर जाऊन इझी बनेल. ओके, म्हणून ती आधीच बारीक सारीक पूर्ण डिटेल घेऊन काम करत आहे. ओके, ही सिच्युएशन आहे मित्रांनो. समोर कोणती प्रॉब्लेम जाऊ नये म्हणून तिने आधीच काय केलेलं आहे, सगळं काम करून ठेवलेलं आहे. म्हणजेच काय होईल मित्रांनो, a good beginning is half the battle done होईल. ओके, म्हणजेच काय होईल मित्रांनो, म्हणजे चांगली सुरुवात ही काय असतं तुमच्या बॅटलची अर्धी, म्हणजे अर्धी काय असतं यश असतं तुमच्या बॅटलचं, तुमच्या युद्धाचं अर्ध यश असतं चांगली सुरुवात म्हणजेच. ओके, तुमचं पहिलं ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. त्यानंतर बघा मित्रांनो, पुन्हा आपल्याला या ठिकाणी चुकीची स्पेलिंग शोधायची आहे चार पॅरेग्राफमधून. ओके, तर बघा या ठिकाणी बघा स्क्रॉइड आहे, त्यानंतर नॉक्ड आहे, अगेन्स्ट आहे, स्टँडिंग आहे, कॉर्नर आहे, समथिंग आहे, सर्व बरोबर आहे, जम्प पण आहे मित्रांनो. त्यानंतर ऑक्युपेशन, इम्प्रेशन, सॅडनेस आहे, ग्लूम, हे सर्व या ठिकाणी बरोबर दिसत आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी बॉट आलेला आहे, फंडामेंटल आहे, ओके, इंटरनॅशनल आहे, स्ट्रक्चर आहे, प्रोडक्ट्स आहे. ओके, त्यानंतर डिव्हिजन आहे, सर्व बरोबर आहे मित्रांनो. नॅचरली कम्युनिटी पण बरोबर आहे, अकॅडमी पण बरोबर आहे. त्यानंतर फ्रीडम, प्रॉस्परिटी, मिलियन्स पण या ठिकाणी बरोबर आलेले आहे. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो या ठिकाणी बघा प्रेझेन्स आहे. ओके, प्रेझेन्स आहे मित्रांनो, याला आपण अस्तित्व म्हणू किंवा असणे म्हणू. ओके, तर या ठिकाणी एस ई एस ई आलेला आहे मित्रांनो. तर या ठिकाणी काय पाहिजे होतं, एस ईच्या जागी सी ई पाहिजे होतं, तेव्हाच प्रेझेन्स बरोबर असतं. ओके, त्यानंतर पुन्हा जर एक स्पेलिंग बघितली मित्रांनो, या ठिकाणी अपियर आहे, अपियर आहे. ओके, या अपियरची स्पेलिंग कशी होईल मित्रांनो, A double P L. Okay, A double P E A R. Okay, या ठिकाणी फक्त सिंगल पी आलेला आहे मित्रांनो, म्हणून हे जी स्पेलिंग असेल अपियरची हे कसे असेल, चुकीची असेल. ओके, म्हणजे या पॅरेग्राफमध्ये आपल्याला कोणत्या मिस्टेक मिळत आहेत, प्रेझेन्स यामध्ये सी ई पाहिजे होता आणि अपियर पण यामध्ये डबल पी पाहिजे होता. ओके, तिसरा ऑप्शन तुमचा करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी एरर शोधायची आहे. The house dog is hiding across the table. बघा मित्रांनो, या ठिकाणी अक्रॉस the table आलेला आहे. अक्रॉस हा जनरली आपण रोडाच्या म्हणजे रोड जर असेल मित्रांनो तर रोडाच्या म्हणजे रोडाबद्दल आपण या अक्रॉसचा यूज करतो मित्रांनो. पण या ठिकाणी काय आलेलं आहे, टेबल आलेला आहे आणि या ठिकाणी शोधण्याची प्रोसेस आहे मित्रांनो. तर तो टेबलाच्या खाली शोधेल ना मित्रांनो. ओके, या ठिकाणी आपल्याला काय पाहिजे, अंडर the table पाहिजे होतं. ओके, अंडर the table हवं होतं. ओके, या ठिकाणी काय अक्रॉस the table आहे मित्रांनो, म्हणजेच हे काय असेल, चुकीचं असेल. या ठिकाणी काय पाहिजे होतं, अंडर पाहिजे होतं. तुमचं दुसरं जे पार्ट असेल तिसऱ्या ऑप्शनमध्ये आहे ते काय असेल, करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो, एक सिच्युएशन आहे. ओके, आणि सिच्युएशन नंतर सिच्युएशन नंतर तुम्हाला इडियम शोधायची आहे. ओके, तर बघा सिच्युएशन काय म्हणते, after the month's hard work. Okay, म्हणजे एका महिन्याच्या हार्डवर्क नंतर the team finally complete the project ahead of schedule. Okay, म्हणजे शेड्यूलच्या अगोदर टीमने काय केलेलं आहे, त्यांचं प्रोजेक्ट कंप्लीट केलेलं आहे. इम्प्रेसिंग बोथ, ओके, म्हणजे दोघांनाही ते इम्प्रेसिंग केलं आहे, क्लायंट्स आणि त्यांचा सुपरवायझर. ओके, सुपरवायझरला त्यांनी काय केलेलं आहे, इम्प्रेस केलेलं आहे. ओके, त्यानंतर बघा या ठिकाणी काय विचारलं आहे, which idiom, okay, which idiom reflects, म्हणजे रिफ्लेक्ट म्हणजे दर्शवते, the successful completion, okay, the success successful completion of the project ahead of time. Okay, म्हणजे टाईमच्या अगोदर कंप्लीट केल्याचं सक्सेस, ओके, टाईमच्या अगोदर कंप्लीट केल्याचं सक्सेस हे तुम्हाला कोणत्या इडियममधून दर्शवल्या जाऊ शकतं असं या ठिकाणी म्हटलं आहे. ओके, तर बघा मित्रांनो, the burn the midnight oil म्हणजे काय होईल, रात्रीपर्यंत काम करणे होईल. Okay, beat around the bush म्हणजे काय होईल, बीट अराउंड the Bush म्हणजे आपण याला म्हणू शकतो बडबड करणे. ओके, त्यानंतर बघा the ball is in your court, ball is in your court म्हणजे काय होईल की पक्ष तुमच्याकडे झुकलेला असणे. ओके, त्यानंतर बघा ahead of the curve, okay, ahead of the curve म्हणजेच काय होईल मित्रांनो, एखादं काम वेळेपूर्वी होणे. ओके, वेळेपूर्वी होणे होईल, तुमचं दुसरं ऑप्शन या ठिकाणी करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा सिनोनिम्स तुम्हाला या ठिकाणी शोधायचा आहे विसिट्यूडचं. ओके, विसिट्यूड म्हणजे काय होईल, चढ उतार होईल. ओके, चढ उतार. तर बघा ऑप्शनमध्ये काय येऊ शकतं विसिट्यूडचं सिनोनिम, स्टॅबिलिटी. स्टॅबिलिटी म्हणजे काय होईल मित्रांनो, स्थिरता होईल. ओके, त्यानंतर त्यानंतर आहे मोनोटोनी. मोनोटोनी म्हणजे एकसारखेपणा होईल. ओके, त्यानंतर आहे ॲब्सुर्डिटी म्हणजेच काय होईल, गोंधळ होईल एक. ओके, त्यानंतर आहे व्हेरिएबिलिटी. ओके, व्हेरिएबल म्हणजे काय होईल मित्रांनो, विविधता होईल. ओके, विविधता. ओके, व्हेरिएबल म्हणजे आणि व्हेरिएबलचंच हे काय बनलेलं आहे, व्हेरिएबिलिटी बनलेलं आहे मित्रांनो. व्हेरिएबिलिटी म्हणजेच काय होईल मित्रांनो, चढ उतार होईल. ओके, तुमचं तिसरं ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा ग्रामरच्या चौथ्या पार्टचं पहिलं क्वेश्चन. त्यानंतर बघा मित्रांनो, ब्रॅकेटमध्ये असलेल्या वर्डची सेम मिनिंग आपल्याला शोधायची आहे. अलोकेट आहे, अलोकेट म्हणजे काय होते, वितरण करणे होईल. ओके, वितरण करणे. ओके, तर बघा मित्रांनो, या वितरण करण्याचे सिमिलर वर्ड काय असेल, डिसअप्रूव्ह असेल का मित्रांनो? ओके, नाकारणे या ठिकाणी होणार नाही. त्यानंतर विथहोल्ड, विथहोल्ड म्हणजे काय होईल, थांबवणे होईल, विराम देणे होईल. ओके, हा पण ऑप्शन या ठिकाणी होणार नाही. त्यानंतर स्टॉप म्हणजे सुद्धा थांबवणे होईल आणि ॲपॉर्शन म्हणजेच काय होईल मित्रांनो, वाटणे होईल, वितरण करणे होईल मित्रांनो, अलोकेट करणे होईल. ओके, पहिलं ऑप्शन तुमचं करेक्ट असेल. त्यानंतर बघा पॅराजंबलचा क्वेश्चन आलेला आहे. आपल्याला या ठिकाणी ए बी सी डी हे चार सेंटेन्स अरेंज करायचे आहे एका करेक्ट लॉजिकलमध्ये. ओके, तर बघा आधी आपण मिनिंग काढून बघू. The detective meticulous meticulously pieced together the scattered clues. बघा मित्रांनो, या ठिकाणी एक डिटेक्टिव्ह आहे आणि हा डिटेक्टिव्ह काय करत आहे, पसरलेले जे क्लूज आहेत ते काय करत आहे, जमवण्याचा प्रयत्न करत आहे. Okay, forming a complex web connection. Okay, म्हणजे समोर काही कनेक्शन मिळण्यासाठी हे क्लूज काय केले केले जातात या ठिकाणी जमा केले जातात. ओके, म्हणजे सर्व बारीक सारीक. ओके, त्यानंतर बघा, a cryptic message left at the crime scene hinted a deeper mystery. Okay, बघा मित्रांनो, एक काय आहे क्रिप्टिक मेसेज आपल्याला त्या ठिकाणी भेटलेला आहे, कुठं? क्राईम सीनवर. ओके, आणि तो काय देऊ शकतो मित्रांनो? एक हिंट देऊ शकतो एक डीपर मिस्ट्रीसाठी. ओके, म्हणजे समोर जाऊन एक मिस्ट्री आपल्याला मिळू शकतं या कशाच्या सहाय्याने? या मेसेजच्या सहाय्याने. ओके, बघा मित्रांनो, ओव्हरऑल जर बघितलं तर या ठिकाणी सी आय डी सारखी प्रोसेस असल्याचं आपल्याला समजते मित्रांनो. ओके, सी आय डी सारखी प्रोसेस आहे या ठिकाणी. एका डिटेक्टिव्हला काय करायचं आहे की तो जो क्राईम झाला आहे त्या ठिकाणी, ते क्राईम झालं तर त्याचं त्या ठिकाणी शोध लावायचा आहे, अशी एक काय आहे मित्रांनो स्टोरी आलेली आहे. त्यानंतर बघितलं तर विटनेसचं इंटरव्ह्यू घेतलं गेलं आहे मित्रांनो. आणि शेवटी काय आहे, as the investigation okay deepened the detective found unexpected links to notorious criminal syndicate. शेवटी काय झालं आहे मित्रांनो, फाउंड म्हणजे काय, भेटले आहे अनएक्सपेक्टेड लिंक्स. ओके, म्हणजे त्या क्राईमबद्दल लिंक्स या ठिकाणी मिळालेले आहेत असं या ठिकाणी म्हणायचं आहे. म्हणजे ओव्हरऑल काय आहे मित्रांनो, एक प्रकारे डिटेक्टिव्ह आहे आणि डिटेक्टिव्ह ते क्राईम कसं घडलं हे शोधण्याचा प्रयत्न करत आहे. ओके, तर बघा मित्रांनो, घटना आधी झालेली आहे आणि घटनेमध्ये एक क्रिप्टिक मॅसेज सोडलेला आहे. ओके, क्रिप्टिक मॅसेज म्हणजे काय मित्रांनो, एखादा लपलेला संदेश म्हणू शकतो मित्रांनो. तर हे या ठिकाणी सुटलेलं आहे. ओके, म्हणजे त्या क्राईम करणाऱ्या व्यक्तीने काय केलेलं आहे, एक मॅसेज त्या ठिकाणी सोडून गेलेला आहे. ओके, तर बघा हा मॅसेज आहे मित्रांनो, मॅसेज सोडून गेला आहे. तर या मॅसेजला शोधायसाठी काहीतरी करावं लागेल ना मित्रांनो. तर काय करावं लागेल आपल्याला, क्लू शोधावं लागेल. ओके, आणि क्लू शोधणे कुठं आहे, या ए मध्ये आहे. ओके, म्हणजेच आधी काय येईल मित्रांनो, आधी ए येईल. ओके, त्यानंतर क्लू शोधण्याचं काम होईल मित्रांनो. ओके, क्लू शोधण्याचं काम कुठं आहे, सॉरी आधी काय येईल, बी येईल मित्रांनो. ओके, आणि बी बी नंतर काय येईल, क्लू शोधण्याचं काम जे कुठं आहे मित्रांनो, ए मध्ये आहे. ओके, ए मध्ये क्लू शोधण्याचं काम आहे. त्यानंतर काय केलं जाईल मित्रांनो, जे काही विटनेस आहेत विटनेसचा इंटरव्ह्यू घेतला जाईल ना. ओके, त्यानंतर विटनेसचा इंटरव्ह्यू घेतला जाईल म्हणजे सी येईल मित्रांनो. आणि शेवटी काय येईल, शेवटी म्हणजे सर्व निर्णयानंतर पोहोचल्यानंतर काय होईल, त्यांचे लिंक्स भेटेल. ओके, आणि लिंक भेटण्याची क्रिया कुठे आहे मित्रांनो, या डी वाल्या सेंटेन्समध्ये आहे, म्हणजे डी शेवटी असेल. Okay, found unexpected links. Okay, म्हणजेच बघा पहिल्या याच्यात काय दिलेलं आहे, मॅसेज. ओके, मॅसेज, त्यानंतर मॅसेज शोधण्यासाठी क्लू शोधणे गरजेचं आहे. ओके, क्लू, ओके, त्यानंतर क्लू शोधला आपण आणि क्लू शोधल्यानंतर इंटरव्ह्यू. ओके, इंटरव्ह्यू चालतील. ओके, आणि इंटरव्ह्यू चालल्यानंतर काय होईल मित्रांनो, शेवटी आपल्याला ती केस सॉल्व्ह होईल. ओके, या ठिकाणी फाउंड अनएक्सपेक्टेड लिंक्स आहे मित्रांनो. या ठिकाणी जी केस काय झालेली आहे, सॉल्व्ह झालेली आहे. ओके, म्हणजेच बी ए सी डी तुमचं ऑप्शन करेक्ट असेल. बी ए सी डी चौथ्या ऑप्शनमध्ये आहे मित्रांनो, चौथा ऑप्शन करेक्ट असेल. नेक्स्ट बघा, एक सिच्युएशन या ठिकाणी दिलेली आहे ना, आपल्याला काय शोधायचं आहे, इडियम शोधायचे आहे. बघा, John is Investing his saving in new potentially lucrative venture, म्हणजे एका नवीन व्हेंचरमध्ये तो इन्व्हेस्टिंग करायचा प्लॅन करत आहे मित्रांनो. या ठिकाणी however his friend advise him, okay, परंतु त्याचा फ्रेंड त्याला ॲडवाइस देतो की to stick to his stable job, emphasizing that having a secure job is much better than risking everything for uncertain gains. परंतु त्याचा जो फ्रेंड आहे मित्रांनो त्याला ॲडवाईस करतो की स्टेबल जॉब हा काय महत्त्वाचा आहे, एक सिक्युअर जॉब महत्त्वाचा आहे मित्रांनो, much better than risking everything, म्हणजे रिस्क घेण्यापेक्षा रिस्क घेण्यापेक्षा तुमचं जे जॉब असेल, कोणतं जॉब तुमचं जे आहे ते जॉब ते काय असेल मित्रांनो, चांगलं असेल रिस्क घेण्यापेक्षा. ओके, ओव्हरऑल अशी मिनिंग निघेल मित्रांनो. रिस्क घेण्यापेक्षा तुझ्याकडे जे जॉब आहे मित्रांनो स्टेबल जॉब ते काय असेल, बरोबर असेल. ओके, रिस्क घेण्यापेक्षा रिस्क घेऊ नको असं तो त्याला ॲडवाईस देत आहे. ओके, तर बघा रिस्क न घेता स्टेबल राहणे कोणत्या ऑप्शनमधून मिळतं तुम्हाला, कोणत्या इडियममधून मिळतं बघा. अ पीस ऑफ केक होईल का मित्रांनो? अ पीस ऑफ केक होणार नाही. ओके, एक साधा तुकडा होईल केकचा. त्यानंतर बघा a fool and his money are easily parted, म्हणजे एका फुलचे एका मूर्खाचे मनी काय होऊ शकतात, इझिली वेस्ट जाऊ शकतात असं या ठिकाणी म्हणत आहे. त्यानंतर बघा मित्रांनो अ डाईम अ डझन, याची मिनिंग काय होतं मित्रांनो मला पण माहीत नाही, कमेंटमध्ये सांगा. ओके, पण या ठिकाणी टी सी एसने कोणतं उत्तर दिलेलं आहे, a bird in the hand is worth two in the bush. बघा मित्रांनो याची मिनिंग काय होईल, जे तुमच्याकडे आहे, ओके, जे तुमच्याकडे आहे ते बेटर आहे कशापेक्षा, दोनपेक्षा. म्हणजेच झाडावर प या ठिकाणी झाडावर बसलेल्या दोन पक्ष्यापेक्षा तुमच्याकडे असलेला एक पक्षी बेटर राहील असं या ठिकाणी म्हणायचं आहे मित्रांनो. आणि हीच इडियम या सिच्युएशन सिच्युएशनसोबत जुळतंय. ओके, म्हणजे तुमचं पहिलं ऑप्शन करेक्ट असेल. ओके, त्यानंतर बघा मित्रांनो या ठिकाणी अँटोनिम विचारलेला आहे ट्रँक्युलिटीचा. ओके, ट्रँक्युलिटी म्हणजे काय होईल, शांतता होईल. शांतता, तर शांततेच्या विरुद्धार्थी अर्थ काय होईल मित्रांनो, गोंधळ होईल ना. तर बघा या पहिल्या ऑप्शनमध्येच काय चॉस आहे, यालाच काय म्हणू आपण, गोंधळ म्हणू. ओके, गोंधळ. त्यानंतर जर बघितलं बिझी म्हणजे गोंधळ होणार नाही, कन्फ्युजन म्हणजे होणार होणार नाही आणि सायलेन्स म्हणजे पण गोंधळ होणार नाही मित्रांनो. शांततेच्या विरुद्धार्थी हे तिन्ही शब्द होणार नाही. ओके, तर काय होणार, चॉस. ओके, चॉस म्हणजेच काय होईल, गोंधळ होईल. ओके, तुमचं पहिलं ऑप्शन करेक्ट असेल. त्यानंतर बघा पुन्हा पॅराजंबलचा क्वेश्चन आलेला आहे मित्रांनो. एक ऑलरेडी आपण याआधी डिस्कस केलेला आहे, पुन्हा आपण दुसरं आपण जनरली डिस्कस करत नाही. ओके, त्यानंतर बघा पुन्हा एक अपोजिट मिनिंग आलेली आहे. बघा कॉर्लस आहे, कॉर्लस म्हणजेच काय होईल, त्रासदायक होईल. ओके, त्रासदायक, त्रासदायक, वेदनादायक म्हणू शकतो आपण याला. तर याचा अपोजिट वर्ड शोधायचा आहे मित्रांनो. त्रासदायकच्या विरुद्धार्थी वर्ड काय होईल मराठीमध्ये, आनंददायक होईल. ओके, आनंददायक.
तर बघा ऑप्शनमध्ये व्हिनिंग म्हणजे काय होईल? तक्रार करणे होईल. ओके, हा त्रासदायकच्या विरुद्धार्थी वर्ड होईल का मित्रांनो? नाही. त्यानंतर ग्रुम्बलिंग म्हणजे बडबड करणे होईल. ओके, आणि त्यानंतर कॉन्टेजियस म्हणजेच काय होईल? संसर्गजन्य होईल. ओके, हा पण या ठिकाणी येणार नाही. तर काय होईल मित्रांनो? चीअरफुल म्हणजे आनंदी होईल, आनंददायक होईल. तुमचं चौथं ऑप्शन करेक्ट असेल. तर अशा प्रकारे मित्रांनो एक्सप्लेनेशन आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करून सपोर्ट पण करत चला. ओके, धन्यवाद.